नमस्कार सगळ्यांना आणि सगळ्यांना महाशिवरात्रीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सो आज आहे महाशिवरात्री. सो आज व्लॉग चालू करण्याचा असा काही मूड नव्हता, पण तरी म्हटलं तुम्हाला दाखवतो की माझा महाशिवरात्रीचा दिवस कसा जातो. तर सगळ्यात आधी कोपिनेश्वराचं दर्शन घेऊया आणि मग चालू करूया आपला व्लॉग. हर हर महादेव.
छह नंबर गेट था, कौन सा गेट है?
कोणचं गेट?
मेरा लास्ट राइट था.
सो आता मी निघालोय मंडलाला जायला. नर्मदेश्वर महादेव शिवलिंग आहे तिकडे. तर ठाण्यावर निघालोय, आता एक दीड तासात पोचू. माझ्यासोबत माझे फ्रेंड्स पण आहेत जे येणार नाहीत कॅमेऱ्यात. सो एक दीड तासात पोचतो. पोचलो आता नर्मदेश्वर महादेवला मंडला ईस्ट मध्ये. दाखवतो तुम्हाला मंदिर. आता रात्रभर आम्ही इथेच थांबणार आहे. सकाळी सहा वाजता वगैरे निघून जाऊ घरी. शांत बसून मेडिटेट करणार इथे. पाच मिनिटात दर्शन झालं नर्मदेश्वरला. तुम्हाला लाईन दाखवतो. लाईन ऑलमोस्ट एक किलोमीटर लाईन असेल अशी अशी अशी. पण लकीली आमचं पाच मिनिटात दर्शन झालं. पण छान वाटलं लगेच दर्शन घेऊन. सो आता इकडेच आहे मी सकाळपर्यंत. दाखवतो इथे काय काय होतं. ढोल होतो आणि सगळ्या गोष्टी. आणि रात्री अभिषेक पण करायचा आहे बारा नंतर आपल्याला. दाखवतो. आणि गर्दी बघा, तिकडे लाईन आहे, खूप लाईन आहे मोठी. पण आता आम्ही इथे सेट झालो because आम्हाला जवळून बघता येईल म्हणून. सो आता चालू होत आहे ढोल. ढोल वाजवला जाणार.
एक सव्वा तास उभा राहून पाय दुखायला लागला म्हणून आम्ही येऊन थोडा बसलोय, अजून चालू आहे. आता ढोल वगैरे झालेला आहे, पण मगाशी मी तुम्हाला जोश मध्ये बोललो की काही वाटत नाही, काही होत नाही, पण आज सगळ्या गोष्टी होत आहेत. एकतर अतिशय पाय दुखतायत, अतिशय पाय दुखतायत. भूक मला लागत नाही, सो भूक तर लागलेली नाहीये, तहान लागली आहे थोडीशी, पण पाय खूप पाय असे अनकम्फर्टेबल होत आहेत आता. आणि फक्त दहा वाजले, दहा. विचार करतोय घरी जाऊन मूवीला जाऊ का, म्हणजे तेवढा टाइम जाईल, की इथेच बसून राहू. अजून इकडची गर्दी बघा, गर्दी नाही कमी झाली, गर्दी दाखवतोय. लाईन तर वाढतच चालली आहे, पण अजून किती वेळ. आता थकायला झालं, शरीर थकतंय हळूहळू हळू. कारण का ना मला ब- सकाळी बोललो मला झालाय खोकला, तर त्याच्या गोळीमुळे एक तर ना घसा अजून कोरडा पडून दुखतोय आणि त्यामुळे अशक्त वाटतंय. नाही तर I would have done it, but I will do it, I will complete it till eleven A M. हा अकरा वाजेपर्यंत, मग अकरा बाराला उपवास सोडीन मी सकाळी, म्हणजे पाणी पिऊन. भेटूया.
हिला ओळखलं का? हे doctor Manisha, my best friend. त्यांचा पण उपवास आहे आणि त्या पण थकल्यात, पण त्या सहा वाजेपर्यंत थांबणार आहेत. आम्ही अभिषेकसाठी थांबलोय कारण का अजून खूप लाईन आहे. It's already one, खूप लाईन आहे. तो लाईन संपली की अभिषेक करणार आणि घरी जायला निघणार लवकरच. आम्ही चाललोय अभिषेकसाठी. आता गर्दी खूप, म्हणजे गर्दी ऑलमोस्ट कमी झाली आहे. सो आम्ही सगळे आता निघालोय अभिषेकसाठी. चलो जाऊया आता गाभाऱ्यात. ही साफसफाई चालू आहे आणि आम्ही चाललोय आता. दीड वाजत आलाय, सो अभिषेक करून येतो. सुंदर असा अभिषेक झाला, एकदम छान. पंधरा वीस मिनिटं बसून पंचामृत, त्यानंतर बेलपत्र, सगळ्यांनी छान अभिषेक झाला. Thanks to हे पण आहेत आमचे चंदनजी आणि हर हर महादेव डॉक्टर मनीषा.
हर हर महादेव.
सो झालेलं आहे, आता जायचं घरी. मस्त थोडा वेळ बसतो आणि मग निघतो घरी जायला. बाय, भेटूया लवकर. आलो, कॅब आली ॲटलास. भरपूर परिश्रम केल्यानंतर बुक झालेली आहे आणि आता निघतोय घरी जायला. शांततेत जाऊन थोड्या वेळाने झोपणार, because अजून उजाडला नाहीये, वेळ आहे, थोडा वेळ आहे, सो थोड्या वेळाने झोपेन. हेडिंग टू कलवा. चला. फ्रॉम नर्मदेश्वर मंदिर.
नहीं नहीं वो क्रॉस पे क्रॉस में ना डर के ना गाड़ी उनसे मतलब ब्रेक मारा फटाक से, बाहर उतर के गाड़ी की लाइट चालू थी ना आगे की, वो लाइट के पास खड़ा हो गया. तो एक अंकल बाइक वाले बोला खाली आप मेरे साथ में चलो बाजू बाजू, थोड़ा आगे तक आए वहाँ पे तक. फिर उसके बाद बताया सबको, तो लोग तावीज़ अवीज़ के बारे में बोले ये बांध ले वो बांध ले. मैं बोला जाने दो भाई.
पोचलोय बिल्डिंग खाली. आता मी व्लॉग करणार नाही. उद्या सकाळी काय जेवण असेल त्याच्यासोबत मी तुम्हाला भेटतो. सो भेटूया भेटूया आता उद्या सकाळी. पाय अतिशय दुखत आहेत, मी लगेच झोपत नाही आहे, एक तासानंतर झोपेन because अजून वेळ आहे. सो झोपेन आणि मग उद्या सकाळी भेटूया. Bye, happy Mahashivratri. Good morning सगळ्यांना. सो आता उठलो आहे, फ्रेश झालो आहे आणि आता तर बिलकुल अंगामध्ये त्राण नाही राहिलं, कारण का तहान एक तेवढी लागली, घसा पूर्ण दुखतोय. ऑलमोस्ट साडे अकरा झालेत सकाळचे. उठलोच लेट, आलो लेट, सो झोपलो आणि आता उठलोय, आंघोळ केली आहे, जेवण बनतं आहे. साडे अकरा वाजलेत, बारापर्यंत सोडीन उपवास. म्हणजे एकूण आता किती तास झाले? थर्टी सिक्स आवर्स होत आले की पाणी नाही, जेवण नाही. बट it feels good, कारण का थोडं बॉडीला <laughs> असं बारीक होण्यासाठी, हेल्दी राहण्यासाठी एक थोडासा उपवास पाहिजे, बेसिकली हेल्दी राहण्यासाठी. पण येस, तुम्हाला जमत असेल तरच नक्की करा. आणि कालची महाशिवरात्री खूप छान झाली, खूप छान अभिषेक पण झाला. So I am very happy की मी तर कंटाळा करतो, बोलत होतो जाऊया घरी, कारण का मला पाय खूप दुखत होते, बाकी काय नाही, त्यामुळे झोप पण नाही झाली आहे रात्री. पण yes, now it's just fifteen minutes to go. So आता आधी थोडंसं प्रे करतो आणि मग उपवास सोडूया आणि तुम्हाला दाखवतो मम्मीने काय काय बनवलं ते. पाच मिनिट. सो मम्मीने बनवलं आहे राईस. आता मी गोडं वरण बनव <coughs> गोडं वरण बनवतो. त्याच्यामध्ये आहे छोलेची भाजी, नाईस थिक अशी छोलेची भाजी. ह्याच्यामध्ये भजी होते, but I will eat very less, कारण का जास्त खाल्लं ना तर पोट एकदम असं फुगतं. हे कुठे वरण, कुठे वरण? आता मी बनवतो. उपवास सोडताना ना एकदम एवढं खा, एवढूसं, नाही तर मग पोट असं फुगतं ना, you will regret on later. Whole day तुम्हाला रिग्रेट होईल की मी का एवढं पोट भरून खाल्लं. So eat very less, like चिमणीसारखं खा थोडंसं. आणि हा, पोट भरेस तोवर खाऊ नका, जस्ट तुम्हाला बेटर वाटतंय तोपर्यंत थोडंसं खा. म्हणजे ठीक आहे, पोटाला काहीतरी आधार म्हणून गेल्याचं तेवढंच काहीतरी खा, एकदम ठुसू नका. ओके. आणि उपवास चालू करायच्या आधी पण मी पिझ्झा खाल्ला, ही मी चूक केली because त्याच्यामुळे तहान लागत होती. सो ईट समथिंग जे तुम्हाला हायड्रेटेड ठेवेल. की उपवास चालू होण्याच्या आधी फ्रूट्स खा किंवा असं काहीतरी खा की which will keep you hydrated. काही असं मैदा, ब्रेड अशी कुठली गोष्ट खाऊ नका. मी नेहमी घरचं खातो, पण त्या टाईम त्या काल परवा लेट आलो कामावरून, सो काहीच नव्हतं आणि पंधरा मिनटं राहिलेले आणि Domino's delivers in like fifteen minutes. So ते पण पंधरा नाही, अर्धा तास राहिलेलं. सो ते आलं, मग ते पटकन खाल्लं. लास्टचे दोन पाच मिनटं राहिले तेव्हा खाल्लं. So I eat very fast. ते पाच मिनटामध्ये खाल्लं, एक पीस राहिला, चार पीस येतात, त्यातला एक पीस तर राहिला, तो मम्मीने खाल्ला, पण ते तीन पीस हेवी झाले नंतर पोटामध्ये. <clears throat> चला, गोडं वरण बनवूया आणि चालू करूया जेवायला. बघा, हे झालंय गोडं वरण. सुगंधच एवढा मस्त येत आहे ना, भूक लागली. आणि ते खीर बनते शेवयांची, छान.
भूक लागली, भूक लागली, भूक तहान. आता भजी बनवतोय, भजी पण राहिलेली. सो मेकिंग भजी. ही खीर होते. ही ॲक्च्युली आधी बनवून फ्रीजमध्ये ठेवली ना की जरा छान घट्ट होते, पण ठीक आहे, आता वेळ नाही आपल्याकडे. सो पटापट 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 बनवायचं. मम्मी वाढते जेवण, दाखवतो. माझे ख- मित्र पण आलेत ना जेवायला, सो दाखवतो काय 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 वाढलंय. चालू आहे सर्विंग. अजून भाजी राहिली आहे, खीर राहिली आहे, भज्या बाहेर ठेवल्यात. वेट.
वो हम फोन इसका वास्ते किए थे कि राशन कार्ड में हमारा नाम का मिस्टेक है मैम, उसको ठीक करना.
आता एकदा सर्व केलं की मस्त जेवणार. चलो चलो, वी आर रेडी. भजी आहे, खीर आहे शेवयांची, सीताफळ मस्तानी पण आहे, त्यानंतर छोले, राईस, पापड, चटणी रेडी. ही आहे फुल थाली. हे आहे सीताफळ मिल्कशेक, त्यानंतर भजी, खीर, छोले, अं, गोड वरण आणि भात, पुऱ्या, पापड, चटणी. डन. चला जेवतो आणि मग भेटतो. हा लय पोटभर जेवण. आता एवढं शांत वाटतंय. ओव्हर इटिंग बिलकुल केलेलं नाही, एकदम सगळं थोडं थोडं छान. एकच पुरी खाल्ली आहे, थोडासाच राईस खाल्लाय. No over eating, so feeling better. आता फक्त झोपीन थोड्या वेळ, खूप झोप आली आहे. सो नंतर भेटतो, थोड्या वेळात भेटतो. झोपलो तर भेटतो, नाही तर मग ब्लॉग एंड करायला भेटतो थोड्या वेळात. बाय.
आजचा व्लॉग इथेच संपवतोय, कारण का अंगात बिलकुल त्राण नाही आहेत. पण आपण लवकरच नवीन चॅलेंजेस आणि व्लॉग्स घेऊन येतोय, नवीन टॉपिक्स घेऊन येतोय. सो तोपर्यंत do like, share, comment and subscribe to the Old Soul Vlogs.